आमदार किंवा मंत्र्याशी ओळख असल्याचं सांगून सरकारी नोकऱ्यांच्या मागं धावणाऱ्यांना लुटणाऱ्या ठगांचा परिचय गोवेकरांना सध्या होत आहे. त्यात भरीस भर म्हणजे थेट पंतप्रधान कार्यालयाच्या सुरक्षा यंत्रणेचा प्रमुख असल्याचं धाडसानं सांगून एका भामट्यानं चक्क उत्तर गोव्यातील टॅक्सी चालकांना गंडा घातल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पर्यटक टॅक्सी संघटनेनं श्रीरंग मनेश जावळे याच्या विरोधात कळंगूट police स्थानकात तक्रार दाखल केली आहे. सरकारी नोकऱ्यांचं गाजर दाखवून लोकांना ठकवणाऱ्यांच्या टोळ्या गोव्याच्या कानाकोपऱ्यात सापडत आहेत. याशिवाय तोतया police आणि तोतया सीबीआय अधिकारी लोकांना गंडा घालण्यात गुंतलेले आहेत. त्यात आता अजून एका प्रकाराची भर पडली. या प्रकरणी मैडेच्या मल्लेश मुलगुंडा या टॅक्सी मालकानं कळंगूट police स्थानकात तक्रार दाखल केली. नेमकं काय घडलं हे त्यानं तक्रारीत सविस्तर दिलंय. पंधरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी श्रीरंग जावळ या व्यक्तीनं पंतप्रधान कार्यालयाचा सुरक्षा प्रभारी असल्याचं सांगून टॅक्सी भाड्यानं घेतली. तसंच त्याला मिरामार इथल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये पोहोचण्यास सांगितलं. तिथं पोहोचल्यानंतर मल्लेश यांना थांबण्यास सांगितलं. त्यानुसार टॅक्सी मालक वाट बघत बाहेर थांबला होता. मध्यरात्री दोन वाजता संशयित बाहेर आला आणि हॉटेलमध्ये महत्त्वाची बैठक सुरू आहे, त्यामुळं आणखीन थोडा वेळ थांबावं लागेल असं सांगून परत गेला. त्यानंतर सोळा रोजी सकाळी साडेसहा वाजेपर्यंत तो परत आलाच नाही. साडेसहा वाजता टॅक्सी चालकानं हॉटेलच्या रिसेप्शनवर जाऊन चौकशी केली तेव्हा पंतप्रधान कार्यालयातील कोणतीच व्यक्ती तिथं नसल्याचं समजलं. त्यानंतर मल्लेश यांनी पणजी police स्थानक गाठलं आणि घटनेचा वृत्तांत कथन केला. पोलिसांनी हॉटेलच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याची पडताळणी केली. त्यामध्ये ती व्यक्ती हॉटेलातील टॅक्सी घेऊन कांदोळीतील पंचतारांकित हॉटेलमध्ये गेल्याचं समजून आलं. त्यानंतर पणजी पोलिसांनी तक्रारदाराला कळंगूट police स्थानकात तक्रार देण्याची सूचना केली. त्यानुसार कळंगूट police स्थानकात श्रीरंग मनेश जावळ या व्यक्तीविरोधात तक्रार दाखल करण्यात आली. दरम्यान श्रीरंग यानं अशा प्रकारे आणखीन दोन टॅक्सी चालकांची फसवणूक केल्याचं समोर आले. त्यानं कळंगूट ते केळशी इथं जाण्यासाठी एका टॅक्सी मालकाकडून टॅक्सी भाड्यानं घेऊन फसवणूक केली, तर दुसऱ्या टॅक्सी मालकाला मिरामार इथं आणि आणखीन एका पंचतारांकित हॉटेलमध्ये राहिल्याचं सांगून उत्तर गोव्यातील पर्यटन स्थळांची सफर करून फसवणूक केली आहे. दरम्यान ही व्यक्ती बागा परिसरातून पसार झाल्याची माहिती तक्रारदारानं कळंगूट पोलिसांना दिली आहे. police सध्या त्याचा शोध घेत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.